हॅलो, जय शिवराय सर.
हा, जय शिवराय, बोला ना सर.
सर, काल मंत्रिमंडळ बैठकीत शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत, तर ते कोणकोणते निर्णय तुम्ही शेतकऱ्यांना सांगू इच्छिता का सर आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
नक्कीच. काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मंत्रिमंडळ बैठक घेण्यात आली आणि मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे आणि मोठे निर्णय झालेत आणि ते निर्णय खूप महत्त्वाचे आहे. पहिला जो तुम्ही प्रश्न विचारला त्याच्यामध्ये आपण पाहतो की मंत्रिमंडळ बैठकीतले निर्णय कोणते, त्याच्यामधले राज्यातील शेतकऱ्यांना आता मदत जाहीर केलेली आहे जी 2200 कोटीची, ती मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणाऱ्या 8 दिवसामध्ये म्हणजे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार.
हो. हां.
आणि ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्याच्या फार्मर IDला आधार कार्ड लिंक आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्याच्या आधारला बँक खातं लिंक आहे अशा बँक खातं लिंक असलेल्या शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये म्हणजे DBT द्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे.
हो.
आता कोणकोणत्या जिल्ह्यातील या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये निधीचं वितरण होणार आहे या जिल्ह्याची सगळी माहिती आणि आकडेवारी मी तुम्हाला या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सर्वप्रथम सांगतो आणि नंतर ही माहिती सांगल्यावर पुढच्या प्रश्नाची काही उत्तर आपण घेऊया.
हो. हो.
याच्यामध्ये अमरावती जिल्हा आहे. अमरावती जिल्ह्यातील 1,68,533 शेतकरी आहेत. यानंतर अकोला जिल्ह्यातला पहिला प्रस्ताव आहे, 11,597 शेतकरी आहेत. तिसरा जिल्हा यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यातला पहिला प्रस्ताव 1,995 शेतकरी आहेत. बुलढाणा जिल्ह्यातला पहिला प्रस्ताव 27,749 शेतकरी आहेत. वाशिम जिल्ह्यातला पहिला प्रस्ताव 3,088 शेतकरी आहेत. यवतमाळ जिल्ह्याचा पुन्हा दुसरा प्रस्ताव 2,24,657 शेतकरी आहेत. बुलढाणा जिल्ह्यातला दुसरा प्रस्ताव 1,52,619 शेतकरी आहेत. वाशिम जिल्ह्यातला दुसरा प्रस्ताव 1,98,736 शेतकरी आहेत. आणि या सगळ्यानुसार अमरावती विभागातील 7,88,000 शेतकऱ्यांना या निधीचं वितरण दिवाळीपूर्वी होणार आहे.
हां, हां.
यानंतर गोंदिया जिल्ह्यातील 2 प्रस्ताव 32 आणि 324 शेतकऱ्यांचे. भंडारा जिल्ह्यातला 8,283 शेतकऱ्यांचा प्रस्ताव, गडचिरोली जिल्ह्यातील 2 प्रस्ताव 16,488 शेतकऱ्यांचा पहिला, दुसरा 1,819 शेतकऱ्यांचा दुसरा, वर्धा जिल्ह्यातला 9,107 शेतकऱ्यांचा पहिला प्रस्ताव, नागपूर जिल्ह्यातला 1,578 शेतकऱ्यांचा दुसरा प्रस्ताव आणि एकूण नागपूर विभागातील 37,637 शेतकऱ्यांना हा निधी दिवाळीपूर्वी जमा होणार आहे.
हां.
यानंतर हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील 3,04,829, बीडमधील 1,14,773, लातूरमधील तब्बल 3,80,511, धाराशिव जिल्ह्यातील 2,34,955 आणि एकूण छत्रपती संभाजीनगर विभागातील 10,35,068 शेतकरी.
हो. हां.
यानंतर नाशिक जिल्ह्यातील 7,108, धुळे 72 शेतकरी, नंदुरबार 25, जळगाव 17,332, अहिल्यानगर 140 आणि अशा एकूण याच्या व्यतिरिक्त अजूनही शेतकऱ्यांचे प्रस्ताव जे मंजूर झालेले प्रस्ताव होते शासनाकडे गेलेले, त्या सगळ्या प्रस्तावानुसार एकूण 2200 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे आणि हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दिवाळीपूर्वी जमा होणार अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून दिलेली आहे.
हो. हो. हां. आणि सर, आपण बघितलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस झालेला आहे. तर सर, यंदा मग ओला दुष्काळ जाहीर करण्यात येणार की नाही येणार?
नक्कीच आपण पाहतोय त्या ओल्या दुष्काळ संदर्भामध्ये सुद्धा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चर्चा झाली. नंतर मंत्रिमंडळ बैठक झाल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यामध्ये फडणवीस साहेब म्हणत आहेत की ओला दुष्काळ संदर्भात ओला दुष्काळ लागू करता येणार नाही, आतापर्यंत ओला दुष्काळ लागू झाला नाही, परंतु ओल्या दुष्काळाच्या सवलती आपण शेतकऱ्यांना देऊ इच्छितो, जसं की शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या फीसमध्ये सवलत असेल, वीज बिल माफी असेल किंवा इतर योजना. आणि नंतर त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब सुद्धा यावर बोलले. शेतकऱ्यांच्या जे काही अजून जे काही निर्णय आहेत ते 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांसंदर्भामध्ये आम्ही ठोस निर्णय घेऊ, अशी सुद्धा माहिती उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे.
हो. हां हां. आणि सर, ओला दुष्काळ जर जाहीर झाला तर शेतकऱ्यांना किती मदत मिळणार, समजा किती निधी मिळणार शेतकऱ्यांना?
आता सध्या जे काही नुकसान भरपाई मंजूर झालेली त्याच्यामध्ये जिरायतीसाठी हेक्टरी 8,500, बागायतीसाठी 17,500 रुपये आणि बहुवार्षिक फळपीक ज्या शेतकऱ्यांच्या बागा आहेत अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 22,500 रुपये आणि मदत ही 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत केली जाणार अशी माहिती GRच्या माध्यमातून आपल्याला स्पष्ट कळते.
हो, पण सर पंजाबमध्ये नुकसान शेतकऱ्यांचं झालं तर त्यांना 50,000 रुपये देण्यात आले, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना किती मिळणार?
आणि आपण हां, नक्कीच आपण पाहतोय तुमचा जो प्रश्न आहे तो व्यवस्थित आहे, परंतु 50,000 रुपये प्रति हेक्टरी सरकारने निर्णय घेतलेला नाही आहे. जशी शेतकऱ्यांची मागणी आहे त्या संदर्भामध्ये कुठलाही सरकार निर्णय घेतला नाही. सध्या जो निर्णय झाला आहे तो हेक्टरी 8,500 रुपये जिरायतीसाठी झालेला आहे, ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे.
हां हां. तर सर, यंदा मग शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार की नाही मिळणार?
यंदा शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार, परंतु कापणी आणि काढणी अंतर्गतच्या अहवालानुसार, अंतिम आणेवारीच्या अहवालानुसार पीक विमा मिळणार, कारण की सुरुवातीचे ट्रिगर जो काय 25% अग्रिम म्हणतो आपण किंवा मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती म्हणतो, ते ट्रिगर सरकारने काढून टाकले. त्यामुळे त्या ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणं फार कठीण आहे.
हां.
त्यामुळे कापणी आणि काढणी अंतर्गतच्या अहवालानुसार, अंतिम आणेवारीच्या अहवालानुसार शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार आहे.
आणि सर, तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगणार आहात?
आम्ही आमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हेच सांगाल की ज्या ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID सध्या नाही, लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्या आणि ज्या ज्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक नाही त्यांनी लवकरात लवकर आपले फार्मर ID काढून घ्यावे, एवढेच सांगेल.
ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.